नमस्कार, साधी माणसंमध्ये आपण पाहत आहोत सत्याने जेवणाचं कौतुक करत तिला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं असतं. लगेच निरुपमा येते, हे सगळे जिन्नस आणायला पैसे लागले, तेही माझ्या नवऱ्याच्या खिशातनं. तिच्या हातातले पैसे खे हिसकावून घेत या घरात पहिले खर्च द्यायचा मग जेवण करायचं असं ती ती सांगते. तेव्हा तिला खूप वाईट वाटतं. ती तिच्या नवऱ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागते, पण त्याला कसं सांगावं हे तिला समजतच नसतं. मग तो तिला म्हणतो, पहिले तू प्रॅक्टिस कर, भिंतींशी बोलून घे, मग मी आलो की माझ्याशी बोल. तेव्हा ती त्याचा हात पकडते, त्याला थांबवते आणि त्याला सांगण्याचा प्रयत्न करते की ह्या घरात आपण खाण्या खाण्याचा खर्च द्यायला हवा. पण तितक्यात निरुपमा खूप चिडलेली असते. रूममध्ये येते, तिचा हात खेचत तिला सगळ्यांसमोर हॉलमध्ये घेऊन येते. सगळेजण म्हणतात काय झालं आहे. तेव्हा निरुपमा सांगते, ह्या मुलीमुळे माझ्या मुलावर आज अशी वेळ आली आहे की तो कुठे आहे माहीत नाही, फक्त ह्या मुलीच्या टेन्शनमुळे तो निघून गेला, त्याला लग्न करायचं नव्हतं आणि माझा मुलगा आज दारोदार कसा भटकत असेल का कोणत्या अवस्थेत असेल ह्या गोष्टीने तिला खूप वाईट वाटत असतं. ती इतका अपमान करते तिच्या सुनाचा, तेव्हा सत्याला इतकं वाईट वाटतं. तो जे उत्तर देतो त्याच्यावरून सिद्ध होतं की तो आता त्याच्या बायकोला किती जीव लावतो. इकडे सुजितने नवीनच घोळ घातलेला आहे. त्याचं लग्न मीराशी झालं नाही म्हणून तो आता बदला घेणार आहे. त्याने एका गुंडाला सुपारी दिलेली आहे की हे दोन्हीही दुकानं इथून हलवायचे, यांना इतकं सळू की पळू करायचं की हे फक्त भीक मागायलाच मंदिरासमोर बसले पाहिजे, फुलाचं दुकान पुन्हा कधीही लावलं नाही पाहिजे. त्याच्या हातात पैसे दिल्यानंतर तो म्हणतो, तुमचं काम झालंच समजा. आता मीराच्या घरच्यांवर आलेलं संकट मीरा कशी घालवते हे पाहणं खूपच रंजक ठरणार. त्याच्यासाठी लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.